नाशिक येथे राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवशी जालना जिल्हा संघाच्या चार खेळाडूंनी केली सुवर्णपदकाची कमाई. सध्या नाशिक येथे सुरू असलेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये तायक्वांदो असोसिएशन जालना जिल्ह्याचा संघ सुद्धा सहभागी झाला आहे. या स्पर्धेचे आयोजन तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र कल्याण महाराष्ट्राच्या अधिकृत संघटनेने केलं आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य तसेच भारतातून एक हजार पाचशे मुलं मुलींनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेत जालना जिल्ह्यातील वेदांत दहिवाळ, ओवी मांगडे, राजवीर सोजे, प्रत्युष गादेवाड यांनी सुवर्णपदक प्राप्त केले. पहिल्या दिवशी जिल्ह्यातील खेळाडूंनी पदकांची कमाई करून जालना जिल्ह्याचे नावलौकिक केलं आहे. या कामगिरीमुळे जालना जिल्हाभर सर्व खेळाडूंचे कौतुक होत असून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या खेळाडूंची निवड ही राष्ट्रीय स्पर्धेकरिता करण्यात आली आहे. जालना जिल्हा तायक्वांडो संघटनेचे अध्यक्ष अरविंद देशमुख यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व स्पर्धेदरम्यान सदर खेळाडूंना सहकार्य करणारे राष्ट्रीय खेळाडू व पंच जिल्हा सचिव सचिन आर्य, प्रशिक्षक मयूर पिवळ, सचिन गदेवाड, ज्ञानेश्वर मोरे आदींचे मार्गदर्शन लाभले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.